नाशिक जिल्ह्यात गेल्या काही दिवसात जोरदार पाऊस पडल्यानं नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी धोकादायक रस्ते झालेत आणि अनेक मुख्य रस्त्यांवरती खड्डे पडलेले आढळत आहेत. शहरातनं जाणारा मुंबई आग्रा महामार्गावरचा उड्डाण पूल तिथे सुद्धा असेच मोठाले खड्डे पडलेले पाहायला मिळत आहेत. शहरामध्ये सुद्धा हीच स्थिती आहे. महत्त्वाच्या रस्त्यांवरती ठिकठिकाणी खड्डे पाहायला मिळत आहेत. त्या खड्ड्यामुळे वाहनधारक हे देखील प्रचंड हैराण झालेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पाऊस पडल्याने शहरासह महामार्गावर देखील मोठे खड्ड्याचे प्रमाण झालेले आहेत. आपण बघू शकतो हा नाशिक शहरातून जाणारा उड्डाण पूल आहे. या उड्डाण पुलावर आपण बघू शकतो वाहनधारकांना कशा पद्धतीने कसरत करावी लागत आहे. एक नाही तर शेकडो खड्डे वाचून आपला वाहन जीव धोक्यात टाकून चालवावे लागत आहे. हा मुख्य महामार्ग आहे उड्डाण पुलावरचा. या ठिकाणी कोणत्याही क्षणी अपघात घडू शकते, कारण अचानक गाडीचा वेग कमी करावा लागतो, नाही तर या खड्ड्यातून गाडी जाते. एक नाही तर हे शेकडो खड्डे आहेत. आपण मागील हप्त्यात देखील या खड्ड्याचं प्रमाण दाखवलं होतं आणि किरकोळ स्वरूपाची डागडुजी करण्यात आली होती. मात्र आज एक आठवड्यानंतर देखील जैसे ते परिस्थिती ह्या उड्डाण पुलावरील खड्ड्याची आहे. हीच परिस्थिती नाशिक शहरात देखील ठिकठिकाणी झालेली आहे. नाशिक महानगरपालिकेतील अनेक शहरातील रस्ते गेल्या 3 दिवसात पडलेल्या पावसाने देखील उखडलेले आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.